तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सिडकोकडून दसऱ्याच्या पूर्वसंध्येला अर्थातच 10 ऑक्टोबर रोजी सिडकोच्या जवळजवळ 26,000 घरांची लॉटरी जाहीर केली होती, योजना जाहीर केली होती, ज्याचं नाव होतं माझे पसंतीचे सिडकोचे घर. आणि या योजनेअंतर्गत जे काही 26,000 घरे आहेत ते नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत अनेकांनी प्रश्न केला होता की सर मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत त्या ठिकाणची आम्हाला माहिती द्या, साईट व्हिजिट करा, तेथील जे काही कनेक्टिव्हिटी असेल किंवा सॅम्पल फ्लॅट असतील याची माहिती द्या, असे अनेक कमेंट्स वारंवार विचारल्या जात होत्या. म्हणून आज आपण आलेलो मित्रांनो kharghar येथील प्रकल्पाच्या ठिकाणी, म्हणजे kharghar जो काही बस डेपो आहे, kharghar बस टर्मिनल आणि kharghar रेल्वे स्टेशन, तिन्ही ठिकाणी जे काही सॅम्पल फ्लॅट असणार आहेत ते नेमका कसे असणार आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी खारघरच्या त्याच प्रकल्पाच्या बाजूला उभा आहे ज्याचं नाव आहे माझे पसंतीचे सिडकोचे घर. आणि आता तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवते नेमका येथील सॅम्पल फ्लॅट किंवा लोकॅलिटी कशा प्रकारची आहे ती. आतमध्ये आपल्याला जायचं मित्रांनो, आतमध्ये हे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. चला तर इकडे आहे EWS B, इकडे EWS C आणि इकडे आहे LIG C, तीनही. तर मित्रांनो, आपल्याला अनेक दिवसापासून कमेंट येतं की सर kharghar येथील जे काही प्रकल्प आहेत तेथील साईट व्हिजिट करा. म्हणून आपण आता खारघरच्या प्रकल्पाच्या ठिकाणी जे काही तीन प्रकारची घरे उपलब्ध केलेली आहेत तीनही प्रकारची घरे मी दाखवणार आहे मित्रांनो. EWS B कसं आहे, EWS C कसं आहे किंवा LIG C कसं आहे, हे सगळे सॅम्पल फ्लॅट आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. चला तर मी तुम्हाला पहिला हा फ्लॅट दाखवून घेतो कशा प्रकारचा आहे आणि त्याच्यानंतर इतर माहिती मी देतो.
तर या ठिकाणी एंट्री केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा छोटासा हॉल आहे. आता हे जे काम दिसते मित्रांनो, हे तुम्हाला सिडकोकडून करून मिळणार नाही. हा डेमो फ्लॅट आहे, इथे सेल्स ऑफिस बनवलं जाणार आहे, त्याच्यामुळे हे जे वरती सिलिंगचं काम केलं ते तुम्हाला मिळणार नाही, प्लेन असणार आहे. पण एकंदरीत तुम्ही हॉलचा कार्पेट एरिया पाहू शकता, कशा प्रकारचे ते एरिया दिलेला आहे. इथे सॅम्पल जो काही फ्लोअर प्लॅन दिलेला आहे आणि अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे मित्रांनो. इकडे तुम्हाला स्टोरेज मिळते खाली आणि इकडे वरती स्टोरेज मिळते. इथे सुद्धा किचनचं थोडं पॅटर्न वेगळं आहे, जसं मी तळोजाचं दाखवलं की तळोजाचं पॅटर्न वेगळं आहे आणि इथे थोडं थोडं पॅटर्न वेगळं आहे. पण यापेक्षा खरं तळोजाचं थोडं भारी वाटतोय. तळोजाचं जे काही पॅटर्न आहे तो बऱ्यापैकी भारी वाटतोय. हा एवढा उठून नाही दिसत आहे, पण तरी पण आता वरती तुम्ही पाहू शकता स्टोरेज केलेला आहे. सेम सगळे फ्लॅट, जास्त फरक नाही मित्रांनो, सेम सगळे सारखेच फ्लॅट आहेत, इतका फरक नाही आहे. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा वॉश बेसिन देण्यात आलेला आहे. इकडे तुम्ही कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथे सुद्धा सेम पॅटर्न तुम्हाला वापरत दिसते. 7 मीटरपर्यंत सगळे टाईल्स लावलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. इकडे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाथरूम आहे आणि इकडे आल्यानंतर आपल्याला हा बेडरूम मिळणार आहे. नॉर्मल बेडरूम आहे, कॉमन. इथे सुद्धा स्टोरेज तुम्हाला मिळते वरती तीनही ठिकाणी. इथे पाहू शकता, इथे पाहू शकता स्टोरेज आहे. मागच्या साईडला इकडे सुद्धा स्टोरेज देण्यात आलेला आहे. एरिया तुम्ही पाहू शकता. आता हा डेमो फ्लॅट आहे मित्रांनो. दरवाजाचं तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, थोडे वेगळे आहेत, दरवाजापेक्षा थोडा वेगळा दरवाजाचं स्ट्रक्चर वाटते. आता EWS C टाईपचं कसं आहे बघा. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा प्रशस्त हॉल, साईज पाहू शकता. इथे फ्लोअर प्लॅन सुद्धा दिलेला आहे. तर हा बऱ्यापैकी मोठा आहे, थोडा फरक आहे LIG B आणि LIG C मध्ये. इथे सुद्धा तुम्हाला स्टोरेज आहे, इकडे तुम्हाला किचन देण्यात आलेलं आहे. आता इथे बघा किचनचे जे टाईल्स आहेत, पहिले याच्यात ब्लॅक टाईल होती, आता इथे थोडं टाईल्स चेंज झालेली आहे. थोडा फरक नाही, पॅरलल किचन आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये फरक आहे की पॅरलल किचन देण्यात आलेलं आहे. सेम ड्राय एरिया इकडे देण्यात आलेला आहे. ड्राय एरिया तुम्हाला मी दाखवतो. इथे सुद्धा ड्राय एरिया देण्यात आलेला आहे.
वरती आपल्याला स्टोरेज मिळते. परत सगळ्या फ्लॅटमध्ये फायर सिस्टम प्रॉपरली देण्यात आलेली आहे. इकडे टॉयलेट बाथरूम पाहू शकता, हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथे सुद्धा तुम्ही पॅटर्न पाहू शकता, वेगवेगळे पॅटर्न वापरले मित्रांनो प्रत्येक ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी. एक्झॉस्ट फॅन, इथे वॉश बेसिन आहे आणि हा जो बेडरूम आहे तो या ठिकाणी अशा प्रकारचा बेडरूम देण्यात आलेला आहे, जो मास्टर बेड नाही आहे, कॉमन बेड आहे नॉर्मल. पण मला इथले दरवाजे फार चांगले वाटले. दरवाजाचे जे काही पॅटर्न आहे तो मला सगळ्यात जास्त हाच भारी वाटला kharghar चा, कारण मी बऱ्याच ठिकाणी गेलो तळोजा किंवा इतर ठिकाणी, पण पॅटर्न नॉर्मल पॅटर्न दिसला, कॉमन पॅटर्न दिसला, पण kharghar चा पॅटर्न थोडा वेगळा आहे. इथे जर स्टोरेज आहे, इकडे स्टोरेज आहे, परत इकडे स्टोरेज आहे. इथे तुम्ही कार्पेट एरिया पाहू शकता. इथे तुम्हाला स्टोरेज आहे, वरती फायर सिस्टम देण्यात आलेला आहे प्रॉपरली. तर अशा प्रकारची घरे आहेत मित्रांनो. तुम्ही नक्कीच साईट व्हिजिट करून किंवा इथे येऊन तुम्ही प्रत्यक्ष फ्लॅट पाहून खात्री करून ते फ्लॅट निवडू शकता, हे मात्र नक्की आहे. LIGC जो काही 2 BHKचा फ्लॅट आहे आपण तो पाहूया. 2 BHKचा फ्लॅट नेमका कसा आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पहिलं प्रशस्त आलं. मी परत सांगतो मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सिलिंगचं काम करून मिळणार नाही, हे फक्त डेमोसाठी आहे. कार्पेट एरिया मित्रांनो 441 असं या ठिकाणी देण्यात आले आहे. 4541 असा कार्पेट एरिया आहे. इथे सुद्धा आपल्याला स्टोरेज मिळते, इथे आणि वरती दोन्ही ठिकाणी स्टोरेज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे आपण पाहूया आता किचनचा एरिया पाहूया आपण, किचन कशा प्रकारचा आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो पॅरलल एकच साईडमध्ये किचन देण्यात आलेलं आहे. वरती तुम्हाला स्टोरेज मिळते. परत एकंदरीत ड्राय एरिया कसा आहे तेही मी तुम्हाला दाखवतो. ड्राय एरिया वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा आहे, लक्षात घ्या. ड्राय एरिया पाहून घ्या, या ठिकाणी अशा प्रकारचा ड्राय एरिया आहे. इथे सुद्धा इकडे तुम्ही पाहू शकता. तर हा ड्राय एरिया तुम्हाला वापरण्यासाठी वॉशिंग मशीन किंवा काही ठेवायचं असेल तर नक्कीच कामी येणार आहे. खाली पाहू शकता किचनचं पॅरलल आहे, एका साईडला आहे. इथे सुद्धा टाईल्स थोड्या वेगळ्या प्रकारची वापरली आहे, तळोजापेक्षा थोडं वेगळं पॅटर्न आहे मित्रांनो. पण इथे तुम्हाला स्टोरेज दिलेला आहे. इकडे सुद्धा तुम्हाला फायर सिस्टम देण्यात आलेली आहे प्रॉपरली. आणि इथे तुम्हाला वॉशिंग फ्रीज ठेवायचं असेल तर फ्रीज ठेवायला इथे जागा आहे आणि तिकडे ड्राय एरियामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. इकडे गेल्यानंतर आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे.
फक्त थोडी टाईल्स थोडी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पॅटर्न वापरण्यात आलेले आहे, कारण हे कन्स्ट्रक्शन जे काही आहे मित्रांनो, ते वेगवेगळ्या कंपन्यांद्वारे केलं जात आहे. आता आपण पहिला बेडरूम पाहूया कशा प्रकारचा आहे. हा आहे फर्स्ट बेड. इथे सुद्धा आपल्याला स्टोरेज मिळतंय, इकडे स्टोरेज मिळतंय, एका साईडला सुद्धा स्टोरेज देण्यात आलेलं आहे. मेन मित्रांनो सगळ्यात मोठं की फायर सिस्टम जी आहे ते प्रत्येक फ्लॅटला फायर सिस्टम प्रॉपरली देण्यात आलेली आहे. तुम्ही एरिया पाहू शकता. याच्यानंतर आपल्याला मास्टर बेड बघूया कसा आहे. तर मास्टर बेड दाखवतो तुम्हाला मी या ठिकाणी. मास्टर बेड अशा प्रकारचा हा मास्टर बेड देण्यात आलेला आहे. मास्टर बेड पहा. तर मास्टर बेडमध्ये सुद्धा इथून एंट्री केल्याच्या नंतर इकडे तुम्हाला स्टोरेज मिळते प्रॉपरली, इथे सुद्धा तुम्हाला स्टोरेज मिळते प्रॉपरली. एरिया पाहून घ्या. आणि इकडे सुद्धा आपल्याला स्टोरेज मिळत आहे. इथे जो काही मास्टर बेड बोललो की इथे तुम्हाला टॉयलेट बाथरूम आहे कॉमन बेडमध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि सेम पॅटर्न आहे जसं टॉयलेट बाथरूममध्ये पॅटर्न वापरलेला आहे. EWS पेक्षा थोडं वेगळं पॅटर्न आहे मित्रांनो या ठिकाणी. तर अशा प्रकारचा 2 BHK flat आपण पाहिला जो LIG उत्पन्न गटाकरिता आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण तीनही प्रकारचे जे काही प्रकल्प आहेत त्यांचा आढावा बघूया. kharghar बस टर्मिनल सेक्टर क्रमांक 14 या ठिकाणी जे काही घरे आहेत ती LIG उत्पन्न गटाकरिता आहेत. LIG हा प्रकार आहे मित्रांनो. 322 कार्पेट एरिया आहे आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 340 आणि डेट ऑफ पोझिशन आहे मित्रांनो 30 जून 2025 अशी त्याची डेट ऑफ पोझिशन आहे. अर्थातच पुढच्या वर्षी याचं पोझिशन केलं जाणार आहे. दुसरा आहे मित्रांनो kharghar बस डेपो सेक्टर क्रमांक 14 या ठिकाणी जी काही घरे आहेत ती EWS अर्थातच इकॉनॉमिकली विकर सेक्शन PMAYची घरे आहेत मित्रांनो. एकूण उपलब्ध घरे आहेत 1700. याचा सुद्धा date of completion, date of possession आहे मित्रांनो 30 जून 2025 आणि यांचा सुद्धा कार्पेट एरिया 322 स्क्वेअर फीट असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे kharghar रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक 1 अ या ठिकाणी जी काही घरे आहेत मित्रांनो LIG B उत्पन्न गटासाठी घरे आहेत. अर्थातच तुम्हाला जे काही इन्कम आहे 6 लाखापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. एकूण उपलब्ध घरे आहेत 1803. ही सगळी 2 BHK स्वरूपाची घरे आहेत. कार्पेट एरिया 540 स्क्वेअर फीट आहे मित्रांनो आणि याचे डेट ऑफ कंप्लीशन आहे 31 डिसेंबर 2026. जी काही माझे पसंतीची सिडकोचे घर योजना आहे त्या योजनेची ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 10 जानेवारी 2025 आणि वेबसाईट आहे https://cidcohomes.com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. धन्यवाद.